नमस्कार सर.
नमस्कार.
आपण आपल्या शेताला भेट देण्यासाठी माझ्या तुरीचा जे माझा स्वयंसंशोधित तुरीचं वाण आहे सुयांश सतरा, या माझ्या तुरीच्या प्लॉटला, सीड प्लॉटला भेट देण्यासाठी आपण आलात. आपले मनपूर्वक अभिनंदन आणि स्वागत करतो आहे. तर तर आपला पूर्ण मला ॲड्रेस सांगा, तुमचं पूर्ण माझ्याविषयी माहिती सांगा तुमच्याविषयी.
मी तुरीच्याविषयी की मी अर्जुनी सुभेदार रिटायर्ड विठ्ठलराव मासोदकर, गाव एरंडगाव, जिल्हा अमरावती, महाराष्ट्र.
हां, नाही, तुमचं नाव सांगा पहिले सर्वप्रथम. हं. आणि माझं पण सांगून द्या, हे शेत कुठलं आहे?
मी sudhir ghoderao यांच्या शेतात अ, आलेलो आहो. सुयांश सतरा या जातीची तूर यांनी संशोधित केली आहे. या तूर तुरीचा अ, जवळपास आहे, काय म्हणते त्याला, शेवरा अ, एक ते सव्वा हात पर्यंत, अडीच अडीच फुटापर्यंत लांब आहे.
शेवरा. नाही, हां, अडीच फूट, अडीच ते तीन फूट
भरपूर शेंगा आहे. अ, एक प्रत्येक शेंगेत चार दाणीची अवस्था आहे आणि खूप ब्रँचेस खूप फैललेले आहे आणि जवळपास ॲव्हरेजला पण भरपूर ॲव्हरेज देणारी तूर आहे.
ब्रँचेस. तर आपल्यामध्ये किती होईल असं वाटतं तुम्हाला?
एकरी दहा बारा व्हायला पाहिजे.
मागच्या वर्षी बारा क्विंटल झाला, कोरडूमध्ये आठ क्विंटल या शेतामध्ये झाली होती मला. यावर्षी मला बारा ते पंधराच्या वर होईल असं मला आशा आहे.
हां, बारा पंधरापर्यंत व्हायला पाहिजे.
धन्यवाद सर, आपण माझ्या शेतीला भेट दिल्याबद्दल खूप खूप अभिनंदन आणि स्वागत.
ठीक, धन्यवाद.